नमस्कार, श्री स्वामी समर्थ. इथे बघा साईबाबांची आरती आहे आणि ॲक्च्युली मी इथं मांजरीत आलेली आहे. काय झालेलं, ते मतदानाचं काम आहे म्हणून मी बसमधनं उतरले आणि त्या सरांचं कॉल मी तीनदा केलं त्यांना आधी आणि त्यांनी उचललं नव्हते, बिझी लागत होतं. आणि मग आत्ता फोन केला, ते म्हणते तुम्हाला ते खूप रूट लांब होत आहे, तुम्ही राहता साडेसतरा नळीत. तर मग परत उतरले, आता आता परत जायचं मला आकाशवाणीला. तर नमस्कार, बाप माझा पाठीराखा याच्यामध्ये मी गीतांजली सज्जल लंगोटे आपलं सरसे स्वागत करीत आहे. तर पहिलाच दिवस कामाचा आणि देव असं परीक्षा बघत आहे. तर म्हटलं आता इथं आलेली आहे साईबाबांचं तर दर्शन घेऊया आणि माझ्या स्वामी सेवेकरींना पण दर्शन देऊया. आणि सबका मालिक एकच होत आहे, <laughs> श्रद्धा सबुरी इथे लिहिलेलं आहे. आणि आपल्यासाठी सगळे देव एकच आहेत, श्रीराम असो, स्वामी असो, गजानन महाराज असो किंवा साईबाबा असो. आणि मी जेव्हा शिर्डीला गेले होते तेव्हा मला साईबाबाचंच दर्शन झालं होतं, साई साई महाराजांच्या रूपात. त्यामुळं माझ्यासाठी सगळे देव एकच. चला आता मी जाणार आहे पुढच्या रूटला, तर मला देवा मदत करा. आणि एक खूप मोठं टास्क आहे ऐंशी घरांचं, तर तिकडे लेकरांना पण स्वामी बघतच असते तर त्यामुळे चिंता नाही लेकरांचं. लेकरं तर मोठं झालेतच, आता मला <laughs> मोठं व्हायचं आहे, मला अनुभव घ्यायचा आहे, घराबाहेर पडायचं आहे, तर देवा मला मदत करा. आठ वाजलेले आहेत आणि गर्दी खूपच आहे. इकडे सगळे गाड्यांची ट्रॅफिक ट्रॅफिक. हे बघा, इथे आहे गणपतीचं मंदिर, इथे आहे मारुती मंदिर. ओम नमः शिवाय. तर आता मी जाणार आहे स्वामींच्या मठात. औदुंबराचं वृक्ष, तर इकडे ट्रॅफिकसाठी उभारले, निघत आहे. तर आज मला खूप खूप छान अनुभव आलेला आहे, तर मी शेअर करणार आहे. Wait for watch. साडेआठ वाजलेले आहेत. हे बघा, स्वामींचं दर्शन घ्या, किती स्वामी सुंदर दिसत आहे. बारीक पाऊस चालूच आहे अजून. देवी बघा किती सुंदर घातले अलंकार. आणि सायकल माझं हडपसरमध्येच आहे. तर या ताई मला सोडणार आहेत आता, बघूया. तर मला खूप छान छान अनुभव आलेला आहे आज. एक मोमोडेयन ताई होत्या, तर तिकडे भाऊ बसलेले आहेत. मोमोडेयन ताई म्हणाल्या होत्या की हां, तर त्या हजमध्ये आमचं जे मंदिर आहे, तुमचं जे मंदिर आहे तिथे खाली शिवलिंग आहे असं मी ऐकलेली आहे. तर लोक क्या क्या भी बोलते असं म्हणले ते ताई. चला आता जाऊया घरी.
आजचा खूप छान अनुभव आलेला आहे, तर अनुभव शेअर करणारच आहे. तत्पूर्वी काय झालेलं ते हातचं विचारत होते मी. चालू झालं यांचं भांडणं. हा जावा जावा, तर जा बाळा जा. हां, हाचला जे चालू होतं तर हाच विषय त्यांच्या विषय त्यांच्याकडे बोलत होते की तिथे आमचं शिवलिंग आहे, तर ते नाही मान्य केले. राहू दे, असू दे, पण प्रूफ पण पाहिजेच तर प्रत्येक गोष्टीला. आता मला एका भाऊनी सांगितलं होतं, आता मला पण बऱ्यापैकी माहिती नाही, त्यामुळे मी पण काय जास्त नाही बोलले. मी लसूण सोलत आहे, तर नऊ वाजता नऊ वाजत होते मी आलेली. आणि आता मला ना चपाती आहे, वांग्याची भाजी मी सकाळी जास्त केली होती, कारण रात्री उशीर येणार आहे मी कामावरनं, मला माहीतच होतं. तर विषय असा होता की मांजरीच्या बसला बसले आणि बसल्यानंतर ना काय झालं, टेन्शन तर कालपासूनच होतं की स्वामी असं का करत आहेत. एक प्रयत्न करावा म्हणलं, काहीतरी येईल का बघावं म्हणलं. स्वामी खूप छान परीक्षा बघितले, पण वाईट पण वाटत होतं असं का केलं स्वामी, एवढं लांबचा प्रवास दिला, कारण की बसचा प्रवास आवडत नाही मला. आणि आत्ताच येताना एक मुलगी भेटली होती, मी तिला म्हणले कुठे जाते का जॉबला असं येता येता चालत येताना, तर ती म्हणली खराडीला जाते, काय सिम कार्डाचं मोबाईलचं कंपनीमध्ये करते म्हण काम. चार वर्ष झालं आत्ता शिकली आहे म्हणून बसचा प्रवास, चार वर्ष काम करते म्हणून, तर आत्ता बसचा प्रवास तिला हँडल होतोय म्हणून. तर त्यांना चार चार वर्ष बसचा प्रवास खूप धक्का बिक्का, ब्रेक दाबल्यावर असं अंग खाली पडलं जातं. मला नाही आवडत बसचा प्रवास. स्वामींनाच काळजी असते बरं का. मी माझ्या आजच्या अनुभवानुसार सांगते की धीर धरायचं <laughs> आणि मुलीचा जन्म संयम, धीर धरणं, आदरातिथ्याने वागणे, सगळ्यांचं काळजी घेणं, सगळ्यांचं बघणं, याच्यासाठीच मुलीचा जन्म असतो. तर मला वाटत होतं की स्वामी आहेत काहीतरी माझ्यासाठी चांगलंच त्या एरियात ठरवलं असतील, माझ्यासाठी तिथं माझ्या चॅनल यूट्यूब चॅनलसाठी काहीतरी मला तिथे छान छान काय म्हणतात स्वामी सेवकगिरी मिळणार असतील, त्यासाठी मला तिथे पाठवत असेल. आणि मग मी ठीक आहे म्हणले, बसले बसमध्ये, पण टेन्शन मनात खरंच होतं मला, कारण दोन लेकरांना सांभाळत दोन दोन काम करणं, परत यूट्यूबचं वेगळं काम माझ्यासाठी खूप मोठं होतं. मग आणि आज मीटिंगला गेल्यावर मैत्रीण पण म्हणली, मी तर तुझ्या चांगल्यासाठीच सांगत होते की घरातलं बाळांना सांभाळायचं तुला होणार का? तर मी तिला म्हणलेली काल की तू करू शकतेस तेरा माणसाचा स्वयंपाक सकाळ संध्याकाळ आणि तू दोन काम करू शकतेस तर मी का करू शकणार नाही, असं म्हणले मी तिला. माझं तर फक्त चार माणसाचा स्वयंपाक आहे. तर ती म्हणली तू मलाच उलटं बोललीस असं म्हणली आज ती मला. तर असू दे, ज्यांचे त्यांचे एक मत असतात, ज्यांचे त्यांचे पाची बोटं समान नसत आहे, पण मला ती करती आहे तर मी का करू शकत नाही असं नाही. मला कोणाचं ईर्ष्या नाही, कोणाचं जळ कोणाविषयी जलस नाही आहे, कोणाचं जळणं करून मला काय करायचं आहे. मला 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 काहीतरी शिकायचं आहे आणि मला माझं काहीतरी ओळख बनवायचं आहे इतकंच. बाकीच्यांशी कोणाला अशी येणं देणं नसतं. आपण आता मिस्टरांसोबत राहत असतो, मुलांसोबत राहत असतो, सासूसासऱ्यांसोबत राहत असतो, ही माझी माणसं म्हणतो, कारण आपल्याला ही नातं जोडून दिलेली आहे आणि ही आपली आहेत. केव्हापर्यंत आपण जोपर्यंत जिवंत आहात मशानभूमीपर्यंत आपली माणसं आहेत. नंतर ते नंतरच्या कधी कधी आठवण करतात, आपल्याला मिस करतील की आपण गेल्यावर, पण आपण कोणाला सोबत घेऊन जाऊ शकत नाही आणि ते आपल्यासोबत येऊ शकत नाही. सत्य घटना हीच आहे. आणि येताना ना एक दुर्गा हॉटेलच्या समोर किचन, काय किचन होतं, मिनल किचन काय होतं हॉटेलचं नाव, तर
काय?
शीतल किचन होतं. तर तिकडे काय झालेलं, तर ते जे ताई होते त्यांना म्हटलं की तुमचा काय अनुभव आहे का, तर ते म्हणाले की माझा अनुभव नाही आहे, पण देवाला मानतात म्हणले. त्यांच्या हाताखाली काम करणारे जे माणसं होते त्यांनी म्हणले मी दोनदा वाचलो मरण्या मरण्यातून, पण मी देवाला मानत नाही म्हणले. आता काय बोलायचं, मी म्हणले तुम्ही तुमचं नाक दाबून घ्या तर तुम्हाला दे देव आहे की नाही कळतं. तर ते खूपच निगेटिव्हिटी बोलत होते. मी बाहेर गेलो आता जिवंत आहे की नाही कळणार नाही, मी मेल्यावर काय, असं म्हणत होते. मी म्हणले जरा पॉझिटिव्हिटी राहा, म्हणजे तुम्हाला पॉझिटिव्हिटी विचार येतात, पॉझिटिव्ह थिंकिंग येतात, असं म्हणून मी तिथून बाहेर पडले. आणि सर्वेला आज मला तेवढे यांची गरज झाले नाहीत, पण जेवढे झाले तेवढे त्यांनी म्हणले आता बास करा, कारण की सात नंतर करायचं नसतं, पण मी आठपर्यंत केले. आणि लोकं पण विचारतात की इतकं वेळ का, इतकं वेळ का, एवढं रात्री करत असतात का सर्वे, असं लोकं पण बोलत असतात. तर असो, पण आता मला बाळांना जेवायला द्यायचं आहे. पण तर माझी शेवटचं सांगते की मला खूप आनंदाची गोष्ट, तो क्षण मला स्वामीने दिला. मी स्वामींवर विश्वास ठेवल्यामुळं आणि जे काही होईल ते चांगल्यासाठीच असं मी एक पॉझिटिव्ह ठेवल्यामुळं स्वामींनी मला विश्वास दिला. श्री स्वामी समर्थ, खरंच तुमचे खूप खूप आभार आहेत. तुमची असं सगळ्या चांगल्या माणसांवर कृपा राहू दे आणि चांगले विचार राहू दे, तुमचे नामस्मरण सतत मुखात राहू दे स्वामी. आणि स्वामी असंच मलाही लोकांपर्यंत पोचू दे आणि माझेही लोक चॅनल बघू दे आणि सबस्क्राईब करू दे, जे पहिल्यांदा चॅनलवर आहे लाईक करू दे आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहू दे किंवा तुम्हाला कुठल्या देवाचं नाव आवडतं ते लिहू दे. तुमचेही माझ्यासारखेच आता मी जे अनुभव सांगणार तुमचे काहीतरी छोटे मोठे अनुभव असतील तर तुम्ही बहात्तर शहात्तर अठ्ठावीस वीस बहात्तर या नंबरवर कळवा, बहात्तर शहात्तर अठ्ठावीस वीस बहात्तर. तर काय झालेलं सांगते मी. आणखीन एक ताई पण स्वामी सेवेकरी भेटले मला आज, मी ज्या एरियात मी सर्वे करत होते तिथे मला भेटले आणि ते म्हणले की आत्मिक समाधान मिळतं. आणि आणखीन एक ताई म्हणले स्वामींची ओढ जास्त लागते. जेव्हापासून स्वामी एकाच शेजारच्या ताई सांगितले म्हणून तेव्हापासून ते यायला लागले, तेव्हापासून त्यांना स्वामींची ओढ खूप जास्त लागली आणि ते सेवा करण्यासाठी आतुरतेने सेवा करतात म्हणून असं त्यांना वेड लागलेली म्हणून असं एक शांती समाधान आत्मिक मिळते म्हणून असे लोकांचे छोटे मोठे अनुभव आहेत. तर मला आजचा आलेला अनुभव, बसमध्ये बसलेली आणि त्याने म्हणले सकाळी कॉल आला होता त्यांचा, मी तेव्हा मी न्हाणीत कपडे धुत होते. मी म्हटले तुम्हाला मी पावणे दोन वाजता कॉल करते सर, जेव्हा मी सर्वेला जाणार आहे तेव्हा. आणि मग त्यानंतरनं मी जेव्हा फोन बसमध्ये बसण्याच्या आधी त्यांना कॉल केले एकनाथ सरांना, ते सर नाही फोन उचलले. आणि मग त्याच्या आधी मी दोनदा लावले, एकूण तीनदा फोन लावले, नाही उचलले, बिझी लागत होतं, राहू दे म्हणले. आणि बसमध्ये बसल्यावर त्यांचा फोन त्या आलेला आणि मग ते सर म्हणले तुम्हाला मी जवळची एरिया देणार आहे, आकाशवाणी जवळची. वाव म्हणले, श्री स्वामी समर्थ. असं मला अनुभव आलं आणि मला जवळची एरिया भेटली. खरंच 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 झालं नसतं मला मांजरीकडचं बसचा प्रवास मांजरीकडचं झालं नसतं, कारण की मला माझंच घरचं नस नव्हतं आधी आणि आत्ता आत्ता स्वामी कृपेने होतं आहे. नुसतं घरचं आणि लेकरं, धुणं भांडी, स्वयंपाक, फरशा, पूजा हेच होत नव्हतं. आता काहीतरी करू शकतो आपण घरातनं बाहेर पडून, तेवढंच माझ्यासाठी खूप मोलाचं आहे. तर एक लाईक करत जावा आणि तुमचे अनुभव बहात्तर शहात्तर अठ्ठावीस वीस बहात्तर या नंबरवर कळवा. प्लीज एक लाईक करत जा, प्लीज प्लीज. तुमच्याकडून मला प्रेरणा मिळत जाते आणि एक खूप आनंद वाटत जातो, कारण की आपल्याला कोणीतरी लाईक करणार आहे. तर स्वामी सेवेकरी वाढवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी जे पहिल्यांदा पाठवीन ते तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विद्या देऊ, आमच्याकडे पूर्ण सेवा करून घ्या. आम्हाला सुखी समाधानी आरोग्य संपन्न चांगला ठेवा, तुमच्या नामस्मरण ठेवा. श्री स्वामी समर्थ.